श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. काळभैरवाष्टक स्तोत्र अगदी दररोज म्हणण्याने अनेक फायदे आहेत. विशेषतः आध्यात्मिक आणि मानसिक शांतीसाठी हे स्तोत्र भगवान शिवाच्या काळभैरव रूपाला समर्पित आहे, जे काल म्हणजेच वेळ आणि नकारात्मक ऊर्जा नियंत्रित करणारं मानलं जातं. त्याचबरोबर मनशांती आणि स्थिरता, स्तोत्राचा नियमित जप मनाला शांत आणि स्थिर ठेवतं. चिंतेचे व्यवस्थापन करण्यासाठी ते अतिशय उपयुक्त आहे. नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण, त्या काळभैरव नकारात्मक ऊर्जांना आणि अशुभ शक्तींना दूर ठेवणारे देव आहेत. त्यामुळे श्री कालभैरवाष्टकम स्तोत्र म्हटल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. घरातील जी काही वाईट बाधा आहे, काही नजरदोष असेल, शत्रूंपासून काही त्रास होत असेल तर ती देखील याने दूर होत असतो. भयमुक्त जीवन, स्तोत्र म्हटल्याने भीती, शंका आणि सुरक्षिततेपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर कालभैरवाष्टक स्तोत्र म्हटल्याने आध्यात्मिक प्रगती होते. भगवान शिवाचे हे रूप वेळेवर नियंत्रित ठेवते, त्यामुळे आध्यात्मिक प्रगतीस चालना मिळते. तसेच कालभैरवाला न्यायाचा रक्षक मानलं जातं. न्यायाच्या प्रक्रियेत अडथळे येत असतील तर श्री कालभैरवाष्टक स्तोत्र याचा जप अतिशय उपयुक्त ठरतं. त्यामुळे तुमच्या ज्या काही अन्याय झालेला आहे तर त्याचा न्याय मिळतो. त्याचबरोबर बघा, समाधान आणि आनंद या स्तोत्राचा नियमित जप केल्यानं जीवनात समाधान आणि सकारात्मकता जी आहे ती देखील आणतो. तर तुम्ही बघा, सकाळी स्नान केल्यानंतर किंवा संध्याकाळी शांत वातावरणात तुम्ही श्री कालभैरवाष्टक स्तोत्राचं 11 वेळा पठण करा. किंवा बघा, 11 वेळा नाही शक्य झालं तर किमान एक वेळा तरी आवर्जून करा. 11 वेळा करता आलं तर अतिशय उत्तम. परंतु अगदी मनापासून तुम्हाला श्री कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून तुम्ही श्रवण केलं तरी चालणार आहे. फक्त श्रवण करताना आपलं मन, आपलं चित्त हे अगदी शांत ठेवायचं आहे आणि शांततेत आपण यूट्यूबला ऐकत असताना देखील तुम्ही पठण केलं तरी चालणार आहे. भगवंताची प्रतिमा किंवा ध्यान कर स्तोत्र म्हणा. बघा, तुमच्या डोळ्यासमोर भगवंताची प्रतिमा आणा, त्याचा फोटो आणा आणि मग तुम्ही पठण करा. खूप असे त्याचे फायदे होतात. प्रामाणिकतेने आणि श्रद्धेने जप करणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण हे स्तोत्र अगदी रोज जपलं तर मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर नक्कीच सकारात्मक बदल दिसून येतात. ज्या ज्या घरामध्ये श्री कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण केलं जातं, ज्या ज्या घरात श्री कालभैरवाष्टक स्तोत्र हे घरातील कोणीही एक जरी व्यक्ती म्हणत असेल, पठण करत असेल, तर त्यामुळे त्या घरात कधीही बघा वाईट बाधा, शत्रू यांची नजर जात नाही, तर ते त्या घराचं रक्षण करत असतात. ती न्यायाची देवता आहे. कालभैरव ही न्यायाची देवता आहे. त्यामुळे तुम्ही बघा त्याचबरोबर शत्रू, पीडा ज्या काही आहेत तर त्या देखील दूर करत असते. त्यामुळे प्रत्येक घरात श्री कालभैरवाष्टक स्तोत्र हे नक्कीच पठण करा. श्री स्वामी.